सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. एकेका भूमीचे एक एक भाग्य असते व ते केव्हा कुठून कसे उदयाला येईल हे सांगता येत नाही. समाजापासून कोपऱ्यात पडून राहिलेली भूमीही भाग्याची वेळ येताच तेजाळू लागते आणि दूर दूरच्या लोकांनाही तिचे आकर्षण वाटू लागते. अशी ही नवी मुंबई व त्यातील एक छोटेसे तुर्भे गाव. ठाणे जिल्ह्यातील दक्षिणेला बेलापूर पट्टीच्या मध्यभागी खाडीच्या किनारी वसले आहे. पूर्वेला पारसिक डोंगरांची रांग व पश्चिमेला ठाण्याच्या खाडीचा समांतर पट्टा, या दोहोंच्या मध्ये पावसाळी शेती, जंगली वनस्पती, मासेमारी व मिठागरे यांच्यावर उपजीविका करणारी एक मानवी वस्ती. तुर्भे गाव किंवा बेलापूर पट्टी हा भाग सहसा कोणाच्या नजरेसमोर येत नसे, पण दैवाचे खेळ किंवा ईश्वरी संकेत वेगळेच असतात. कोणी व्यक्ती जाऊन कुठे चमकेल हे सांगता यायचे नाही. म्हणूनच श्री रामतनू मातेचा या भूमीशी संबंध दैवाने योजला व रामतनूंच्या येण्याने तुर्भे गावच नव्हे तर नव्या मुंबईचाही कायापालट झाला. आणि रामतनू माता या तुर्भे गावात प्रत्येक व्यक्तीच्या मनात एक पवित्र घर करून गेल्या. रामतनूंच्या वेळी सारमाई माता स्वतः तुर्भे गावी स्वयंभू प्रगटली, त्याचीच ही कथा.
आदिमाया दिशती शिवाची, आदिमाया दिशती शिवाची, ऐसा त्यानुभक्ती भावाची. करते राखण तुर्भे गावाची, माझी गावदेवी माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची, माझी सारमाई माऊली सत्वाची.
करते राखण तुर्भे गावाची, माझी सारमाई माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची, माझी सारमाई माऊली सत्वाची.
भरते वर्षानु आईचा यो पालखीचा सोहला, भक्त कपिश क्षितिज भोळे आले तुझे गो दर्शनाला. उधळून गुलाल भंडार पालखीला, उधळून गुलाल भंडार पालखीला, घेता खांद्यावर पालखी मानाची. करते राखण तुर्भे गावाची माझी गावदेवी माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची.
करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची.
आईली वैशाली ताई आमची गावदेवीचे पूजना, कोटी मानाची भरवा आईली आईचे चरणा. आदिमायाती भोल्या भक्तांची, आदिमायाती भोल्या भक्तांची, झाली कीर्ती आईचे नावाची. करते राखण तुर्भे गावाची माझी गावदेवी माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची.
करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची.
भक्त रामनाथ म्हात्रे तुझा आई करतो तुझा जागर, घालतो तुलाच गगारण तूच धावतय साक्षात्कार. कुलदेवी अशी ती सर्वांची, कुलदेवी अशी ती सर्वांची, सदा भक्ती प्रदीप अर्जुनाची.
करते राखण तुर्भे गावाची माझी गावदेवी माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची.
करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची.
आदि माया आदिशक्ती शिवाची, आदि माया आदिशक्ती शिवाची, ऐसा भक्ती भावाची. करते राखण तुर्भे गावाची माझी गावदेवी माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची.
करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची. करते राखण तुर्भे गावाची माझी सारमाई माऊली सत्वाची.
मिठागरे व गोविंद पाटलांच्या पर्याजवळ पूर्वी खारफुटी व सारांची झाडे होती. ही फळे खाण्यास आंबट गोड लागत, म्हणून ह्या परिसरातील आगरी कोळी स्त्रिया ते टोपलीत भरून ठाणे मुंबईला जाऊन विकत असत. या स्त्रियांमध्ये मुलुंडजवळील नाणेपाडा या गावातील स्त्रिया सुद्धा सामील होत्या. एके दिवशी त्यांना घरी जायला उशीर झाला, म्हणून डामखंड किंवा आत्ताचे तुर्भा स्टोर या ठिकाणी त्यावेळेस आंबा, चाफा इत्यादी भरपूर झाडे होती व बाजूला विहीर. अशा ठिकाणी त्या स्त्रिया विश्रांतीसाठी बसल्या. त्यांनी विचार केला की आपण आता ह्या सारांनी भरलेल्या टोपल्या इथेच ठेवून जाऊ आणि उद्या सकाळी लवकर येऊन घेऊन जाऊ. आणि त्यावर त्यांनी काय केले की चुंबळीचे फडके झाकून ठेवले आणि त्या आपल्या घरी निघून गेल्या. सकाळी त्या पाट्या घेण्यासाठी त्या ठिकाणी परत आल्या. त्यांनी पाट्यांवरून फडके काढले तेव्हा त्यांनी काय बघितले, त्यातून पाषाणरूपी देवीचा तांदळा स्वयंभू प्रगटला होता. त्यांनी बोंबाबोंब केली. आजूबाजूला शेतावर काम करणाऱ्या तुर्भे व पावणे गावातील लोकांना ही बातमी कळली. दोन्ही गावचे पंच जमा झाले. देवीचा हक्क व गावाची हद्द यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली व तात्कालीन तुर्भे गावचे पोलीस पाटील कैलासवासी लक्ष्मण हिरा पाटील यांच्या मध्यस्थीने एक पर्याय पुढे आला की ज्या गावचा नैवेद्य प्रथम येईल त्या गावची देवी. याप्रमाणे गावात दवंडी पिटली गेली.
योगायोगाने कैलासवासी MR Patil यांच्या घरी त्यावेळी त्यांची आई चांगीबाई रामा पाटील व सदू पोशा पाटील यांची पत्नी जमुनाबाई सदू पाटील तसेच चंद्रीबाई कृष्णा पाटील, धर्मीबाई बाळू पाटील, ठकीबाई फकीर म्हात्रे, गंगूबाई काना म्हात्रे, सीताबाई शिवराम पाटील या सासूसुना एकत्र बसून त्यांच्या रानातील खळ्यात असणाऱ्या बामण्या देवाला नैवेद्य तयार करत होत्या. दवंडी येताच हा नैवेद्य तसाच सदू पोशा पाटील यांनी देवीला नेला व तेव्हापासून देवी ही तुर्भे गावची झाली. व अशा रीतीने श्री सदू पोशा पाटील MR Patil यांच्या घराण्याकडे देवीच्या पूजेचा मान किंवा हक्क मिळाला.
आई सारमाई उभी पूर्व बाजूला गो, सारमाई उभी पूर्व बाजूला, जागृत हाय साक्षान हाय थान तुर्भे गावाला.
जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला. जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला.
या आईची साथ आगरी कोल्याला, या आईची साथ आगरी कोल्याला, जागृत हाय साक्षान हाय थान तुर्भे गावाला.
जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला. जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला.
पावन तेची आईची मूर्ती, रोज करताव आम्ही पुंजानी आरती.
रोज करतो आम्ही पुंजान आरती, रोज करतो आम्ही पुंजान आरती.
पावन तेची आईची मूर्ती, रोज करताव आम्ही पुंजानी आरती.
रोज करतो आम्ही पुंजान आरती, रोज करतो आम्ही पुंजान आरती.
हे पावतय ती, पावतय ती या पद्माकर शेटला.
जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला. जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला.
सारमाई माऊलीला नवस बोलाला, राजेश मनोज येतन तिचे भेटीला.
राजेश मनोज येतात तिचे भेटीला, राजेश मनोज येतात तिचे भेटीला.
सारमाई माऊलीला नवस बोलाला, विकास संतोष येतन तिचे भेटीला.
विकास संतोष येतात तिचे भेटीला, विकास संतोष येतात तिचे भेटीला.
स्वाती सुष्मिता अस्मिता येतन वटी भराला.
जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला, जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला.
जत्रा भरते आईची तुर्भे गावाला, भरत पाटील असते तिचे सेवेला.
भरत पाटील असते तिचे सेवेला, भरत पाटील असते तिचे सेवेला.
जत्रा भरते आईची तुर्भे गावाला, ताईबाई भक्तीन तिचे सेवेला.
ताईबाई भक्तीन तिचे सेवेला, ताईबाई भक्तीन तिचे सेवेला.
हे ढोल वाजते ढोल वाजते, चल हिमांशू नाचाला.
जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला, जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला. जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला, जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला. जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला, जागृत हाय साक्षात हाय स्थान तुर्भे गावाला.
पुढे ही देवी नाणेपाडा गावातील स्त्रियांच्या पाठीतून प्रगटली म्हणून नाणेपाड्यातील पंचमंडळी तुर्भे गावी आली व देवी आम्हाला द्या म्हणून मागणी करू लागली. परंतु तुर्भे गावातील पंचांनी ती नाकारली. नाणेपाडेकर मंडळी निघून गेली व तुर्भेकर मंडळी सुद्धा आपापल्या घरी निघून गेली. परंतु नाणेपाडेकर झुडपात लपून राहिले व संध्याकाळ होताच बाहेर पडले. त्यांनी देवी खणून न्यायचा प्रयत्न केला, परंतु देवी त्यांना काही निघेना. म्हणून त्यांनी देवीचा वरचा मुखाचा भाग तोडून घेतला व त्यांनी तो मुलुंडच्या जंगलात नामादेवी जवळ कावडीत ठेवला. त्यांना वाटले तुर्भेकर मंडळी गावात येऊन शोध घेतील व आपली देवी घेऊन जातील, म्हणूनच त्यांनी तिला डोंगरात लपवली. मग बऱ्याच दिवसांनी तिला नाणेपाडा गावात आणून मंदिरात स्थापन करण्याचा त्यांनी विचार केला. त्यांनी तिला वाजत गाजत मिरवणुकीने कावडीत घेऊन आले.
व मुलुंड स्टेशन व नाहूर स्टेशन यांच्यामध्ये एका चाफ्याच्या झाडाखाली ग्रामदेवीच्या देवळाजवळ विश्रांतीसाठी थांबले. त्यांनी ती कावड तिथे ठेवली. जवळ असलेल्या तलावातून पाणी पेल्यानंतर मिरवणूक पुढे जाण्यास निघाली. कावड उचलण्यासाठी लोक पुढे आले, पण कावड काही हलेना. मातेने त्याच ठिकाणी आपले स्थान निश्चित केले व नाणेपाड्यातील लोकांनी तिला सालपादेवी हे नाव दिले. सध्या या ठिकाणी एक उत्तर भारतीय ब्राह्मण तिची पूजा करत आहे.
नामादेवीकडून आणली ही सालपादेवी. ते कावडीने घेऊन आले आणि कावडीला आणली, म्हणजे आमचे पाटील होते ना नाहूर गावातले, त्याही आणली आणली आणि इथे बसवली.
हम्म. बोला.
आणि मग तिकडून पुढे
पुढे इथे बसली.
इथं बसली कशी?
आपल्या इथे.
तिला कशी आणली?
आणली कावडीने आणली.
कावडीने आणली. मग कावडीने आणल्यानंतर ते कुठे चालले ते कावड?
ती कावड नाणेगावात झाली.
नाही,
नाणेगावात चालले,
पण ती पुढे गेली नाही तिकडे.
गेली नाही.
अशा ह्या सारमाई देवीचा उत्सव चैत्र शुद्ध बार्शीला तुर्भे गावी होतो व या यात्रेच्या निमित्ताने अंगावरी बाया म्हणजेच देवी बंदर पोचत्या करण्यासाठी तरवे काढले जातात. ताईबाई श्रावण म्हात्रे ही भक्तीण आईची रात्रंदिवस सेवा करीत आहे. सदर यात्रेच्या दिवशी देवीचे भगत भरत सदू पाटील हे देवीची मानाची काठी उभारतात. पूर्वी देवीला बकरे कोंबडे देण्याची प्रथा होती, परंतु नंतर डॉक्टर सीताराम विश्वनाथ सामंत अर्थात दादा यांच्या पुढाकाराने तिला फक्त मिठाईचं मिष्टान्न देण्यात येऊ लागले व देवीच्या उत्सवासाठी सरकारकडून पूर्वीपासून 11 रुपये मिळायचे. ते गावचे पोलीस पाटील कैलासवासी लक्ष्मण हिरा पाटील यांच्याकडे जमा व्हायचे. आत्ताचे पोलीस पाटील श्री दिलीप लक्ष्मण पाटील यांच्याकडे ते सध्या जमा होतात व ते नंतर पाटील कुटुंबियांना देवीच्या मानापानासाठी देण्यात येतात.
सारमाई मातेच्या मंदिराची जी येणारी रक्कम जी दरवर्षी नैवेद्याच्या माध्यमातून येते ती आमच्याकडे येते आणि मग नंतर ते नैवेद्य आम्ही जत्रेला ज्या वेळेला दाखवतो नैवेद्य त्यावेळेला ते भरत सदू पाटील हे तिथे वाहतात आणि यांच्या माध्यमातून हे देवीचा प्रसाद केला जातो. आणि विशेष म्हणजे ह्या सारमाई मातेच्या मंदिराची नोंद कलेक्टरच्या दफ्तरी आहे. आणि विशेष म्हणजे ज्या वेळेला हे मंदिर पुरातन काळातलं होतं त्यावेळेची गोष्ट मला आठवत नाही आहे, परंतु माझे वडील ज्या ज्या वेळेला म्हणजे मला सांगायचं की हे मंदिर जीर्णोद्धाराचा व्हायला हवा आहे, याचं मंदिर बांधायला हवं, पण कोणी लक्ष देत नव्हतं त्यावेळेला. आणि विशेष म्हणजे आमच्या गावचे समाजसेवक श्री रामचंद्र घरत एकदा यांनी या गावची मिटिंग बोलावली आणि त्याच वेळेला मी आवाज सांगितला की इथे का सुरुवात तुम्ही कोणी करत नाही तर मी सुरुवात करतो. स्टील आणि मार्बल मी ह्या मंदिराच्या माध्यमातून ह्या मंदिराला दिलं आणि आज हे मंदिर आपल्यासमोर वैभवाच्या रूपाने उभं आहे.
गेल्या 35 वर्षापासून सारमाई मंदिर बनावं अशी तुर्भे गावातील लोकांची इच्छा होती, पण हे मंदिर बांधण्यासाठी कोण पुढाकार घेत नव्हता, कोण पुढे येत नव्हता. माता सारमाईने मला शक्ती दिली आणि माझ्या मनी आणि माझ्या ध्यानी हा शब्द आणला की माझा मंदिर झालं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने मी तुर्भे गावातील लोकांची एक मिटिंग बोलवली आणि ही ऐतिहासिक मिटिंग झाली. या ऐतिहासिक मिटिंगमध्ये मंदिरासाठी धन तर उपलब्ध झालंच, पण एवढ्या प्रमाणामध्ये लोकांनी पैसे दिले की मंदिर बांधून पैसे उरले देखील. मागे मध्यंतरी मी जी हाक दिली होती त्या हाकेला लोकांचा प्रतिसाद मिळावा असं मला म्हणावंसं वाटेल. मी असं म्हटलं होतं की अयोध्या में राम मंदिर बने जब बने, लेकिन तुर्भे में सारमाई मंदिर जरूर बनेगा. आणि त्या दृष्टिकोनातून लोकांनी केलेल्या मदतीला मी सगळ्यांच्या लोकांचा आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
अशी ही आदिशक्ती आदिमाया सारमाई या गावात जेव्हापासून आली तेव्हापासून गावच्या सीमेवर बसून ती गावचे रक्षण करत आहे. पूर्वेला रानातील गणोबा, ईशान्येचा कापरी देव, पश्चिमेला शीतला देवी, दक्षिणेला बुध्यादेव व गावच्या मधोमध गावदेवी मरुबाई, मारुती, रामतनू माता अशा सर्व देवता गावचे रक्षण करत आहेत. सध्या या जागी श्री रामचंद्र शेठ घरत यांच्या पुढाकाराने व गावकऱ्यांच्या सहकार्याने भव्य दिव्य असे मंदिर उभारले आहे. अशी ही सारमाई माता सर्व भक्तांना, गावकऱ्यांना सुखशांती देवो व त्यांना भरभराटीला नेवो, हीच देवी चरणी प्रार्थना.